नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. प्रभू श्री रामचंद्राचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. फूल तोडू चला हार बनवू चला, फूल तोडू चला हार बनवू चला, आला आला ग रघुनंदन आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. चैत्राच्या महिन्यात 12च्या सुमारास राम हे अवतरले. राम आले घरात चौघडे वाजे दारात, पैंजण थर थरले. चैत्राच्या महिन्यात 12च्या सुमारास राम हे अवतरले. राम आले घरात चौघडे वाजे दारात, पैंजण थर थरले. अयोध्येची दिशा धुंद झाली निशा, अयोध्येची दिशा धुंद झाली निशा, पूजेचा थाट माट केला. आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. रूप किती छान ग, हातामध्ये बाण ग, लढले दुष्ट संगती. कोणी म्हणे राघव, कोणी म्हणे रघुपती, रामाला नावे किती. रूप किती छान ग, हातामध्ये बाण ग, लढले दुष्ट संगती. कोणी म्हणे राघव, कोणी म्हणे रघुपती, रामाला नावे किती. वानर सेना घेऊन लंका दहन करून, वानर सेना घेऊन लंका दहन करून, साऱ्या जगाचा सांभाळ केला. आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला, आज रामाचा अवतार आला. जय श्रीराम. धन्यवाद.